नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मी तुमचा मित्र रोहन तांबे, आपल्या RT Travel and Food Vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आजचा आपला व्हिडिओ आहे वॉटरफॉलचा आहे. आज आपण स्पेशली पळसदरीला वॉटरफॉलला जाणार आहोत. तर आपल्यासोबत आपले सगळे मित्रमंडळी जमा झालेत, अजून थोडे यायचे आहेत, तोपर्यंत आपण त्यांची वाट पाहूया. आणि आत्ता ह्यानंतर आपण नाश्ता करणार आहोत. मी आहे सध्या आपल्या बदलापूर स्टेशनला. बदलापूरला इथे एक मस्त भारी असं इडली डोसा आणि वडा सांबारचा एक नाश्ता आपण करणार आहोत. त्यानंतर आपण सरळ बदलापूर स्टेशनवरून पळसदरीला ट्रेनने जाणार आहोत आणि मग नंतर तिथून आपण वॉटरफॉल. चला भेटूया मग. मित्रांनो, बदलापूर पश्चिमला सम्राट स्वीटच्या समोर हे नाश्ता सेंटर आहे. मयंक, कसं आहे मेदूवडा? कसं आहे?
मी सांगू इच्छितो की कधी जर तुम्ही बदलापूरला फिरायला आलात तर हा मेंदूवडा का स्टेशनच्या समोर हा बघा.
बघू शकता, एकदम फ्रेश बनतोय, डोळ्यासमोर एकदम ताजा तवाना.
कुदलेला असतो ना, कुदलेला कुत्र्यातून पहिले मग हा पण असं कधी आमची फेवरेट डिश दोघांची दालवडा. आणि आमच्याकडे सगळे बघत बसतात, आम्ही असं कुत्रा दोघं पण सगळे अशी बघत बसतात.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा पोटभर असा नाश्ता झालेला आहे आणि आता तुम्ही पाहू शकता कसे सर्वजण मस्ती करत करत ट्रेनची वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, शनिवार आणि रविवार या दोन दिवशी जर तुम्ही पिकनिकला जाण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्हाला अशा प्रकारचा गर्दीचा सामना करावा लागू शकतो. तर प्रयत्न करा की तुम्ही स्वतःच्या प्रायव्हेट व्हेकलने प्रवास कराल. तर मित्रांनो, 30 ते 35 मिनिटाच्या प्रवासानंतर आता आपण पळसदरी स्टेशनला पोहोचणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती तुफान गर्दी आहे ट्रेनमध्ये.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत पळसदरी स्टेशनला आणि आता आपण इथून पाय वाटेने आता आपण पुढे चाललो आहोत वॉटरफॉलच्या इथे. तुम्ही पाहू शकता आपले सगळे मित्रमंडळी. घेतला. तर मित्रांनो, पळसदरीच्या या मनमोहक आणि हिरवेगार गालिचे पसरलेल्या वातावरणात आल्यावर मन एकदम प्रसन्न होते. निसर्गाचा खरा आनंद घ्यायचा असेल तर पळसदरीला यावंच लागतं. तर मित्रांनो, निसर्गाच्या कुशीत वसलेल्या पळसदरी गावातील अप्रतिम असा धबधबा, वॉटरफॉल तुम्ही पाहू शकता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मित्रांनो, पळसदरी वॉटरफॉलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या पावसाळ्यामध्ये जर तुम्ही कुठे पिकनिकला जाण्याचा प्लॅन करत असाल तर पळसदरीला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.